shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी असं म्हटलं जातं. यंदा अपरा एकादशी रविवारी म्हणजे 2 जून रोजी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने, त्याचबरोबर व्रत केल्याने आपल्या मनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या भीतींपासून, त्याचबरोबर भूतप्रेत बाधांपासून मुक्ती मिळते. यासोबतच या दिवशी व्रत केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्याची आपल्याला प्राप्ती होते. अपरा एकादशी रविवारी 2 जून रोजी पहाटे 5:04 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 3 जून रोजी पहाटे 2:41 समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार अपरा एकादशीचं व्रत हे 2 जून रोजी साजरं केलं जाणार आहे. अपरा एकादशीला आयुष्यमान योग जुळून आला आहे. या शुभ योगामध्ये उपवास केल्याने, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आपल्याला केलेले सेवेचं अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दुःख, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. पण अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही या 3 भाज्या खायच्या नाही आहेत. कळत नकळत जर आपल्याकडनं ह्या 3 भाज्यांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी ही रुष्ट होणार आहे आणि जर आपल्यावर धनाची देवी रुष्ट झाली तर आपल्या आयुष्यामध्ये 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे येणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे आणि त्याचबरोबर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंचं व्रत करायचं आहे आणि दान करायचं आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. दिवसभर आपल्याला काही खायचं नाही आहे. जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही फळं खाऊ शकतात. या दिवशी तुम्हाला मातीच्या भांड्यात पाणी भरून ते दान करायचं आहे. कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही अन्न किंवा धान्य दान करू शकता. सकाळी आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. त्याचबरोबर आपल्याला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करायची आहे. तर ह्या तर काही सेवा आहेत ज्या तुम्हाला दिवसभरामध्ये करायच्या, त्याबद्दल माहिती दिली. आता ज्या भाज्या किंवा ज्या पदार्थ आहेत जे आपल्याला एकादशीच्या दिवशी चुकूनही खायचे नाही त्याबद्दल जाणून घेऊया. त्याच्यातला सगळ्यात पहिली गोष्ट जी आपल्याला चुकूनही एकादशीच्या दिवशी खायची नाही ते म्हणजे तांदूळ. तांदूळचं सेवन जे एकादशीला वर्ज्य मानलं जातं, कारण तांदूळ हा तामसी पदार्थामध्ये येतो. म्हणूनच आपल्याला कोणत्याही एकादशीच्या दिवशी तांदूळ किंवा तांदळापासून बनलेल्या कोणत्याही पदार्थाचं सेवन हे करायचं नाही आहे. आणि म्हणूनच आपल्याला 2 जून आणि 3 जून ह्या दोन्ही दिवशी आपल्याला ह्या नियमांचं पालन करायचं आहे, कारण ह्या वेळेस जे आहे दोन्ही दिवस एकादशी तिथी ही आलेली आहे. दुसरी जे भाजी आहे ते म्हणजे आपल्याला कांदा आणि लसूण ह्या दोन्ही भाज्यांचं सेवन चुकूनही करायचं नाही, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं. त्याचबरोबर तिसरी जी भाजी आहे ते म्हणजे घेवडा. घेवड्याची भाजी आपल्याला चुकूनही एकादशीच्या दिवशी खायची नाही. जर आपण कळत नकळत घेवड्याची भाजी एकादशी तिथीला खाल्ली तर आपल्यावर श्रीहरी विष्णू हे रुष्ट होतात आणि त्यामुळे आपल्या मुलाबाळांना त्याचा त्रास हा भोगावा लागतो. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी वांग्याचं सेवन करणंसुद्धा वर्ज्य मानलं जातं. वांग्याचं सेवन केलं तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवू शकतात. तांदळाप्रमाणेच बार्लीचे सेवनसुद्धा आपल्याला एकादशीच्या दिवशी करायचं नाही आहे, कारण बार्लीसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं. एकादशी आणि द्वादशीला आपल्याला वांग्याचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. त्याचबरोबर मांस, मच्छी, दारू ह्याचं सेवनसुद्धा आपल्याला चुकूनही एकादशीच्या दिवशी करायचं नाही आहे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुम्हाला मसालेदार पदार्थाचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. तुम्हाला अगदी सात्विक जेवण हे घ्यायचं आहे, कोणत्याही प्रकारचं तळणवळण तुम्हाला करायचं नाही आहे. त्याचबरोबर जर तुम्ही मोहरीचं तेल जेवण बनवण्यामध्ये वापरत असतील तर एकादशी तिथीला तुम्हाला मोहरीचं तेल वापरायचं नाही, तुम्ही इतर कोणतंही तेल जेवण बनवण्याकरता वापरू शकतात. तर ह्या काही भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही एकादशी तिथीला खायच्या नाही आहेत, पण आपण उपवास नाही करत असतील तरीसुद्धा आपल्याला एकादशी तिथीला कळत नकळतसुद्धा मांसाहारचं सेवन करायचं नाही आहे. जर आपल्याकडनं चुकून हे सेवन केलं गेलं तर आपल्यावर माता लक्ष्मीबरोबर श्री हरिविष्णूसुद्धा रुष्ट होणार आहेत आणि जर हे आपल्यावर रुष्ट झाले तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येणार आहेत. बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये संकटं येतात आणि आपल्याला कळत नाही की आपल्या जीवनामध्ये वारंवार असे संकटं का येत आहेत, तर आपल्याकडनं झालेल्या ह्या कळत नकळत चुका असतात. त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटं ह्या उद्भवत असतात. म्हणूनच चुकूनही कोणीही ह्या ज्या भाज्या मी तुम्हाला सांगितल्या त्यांचं सेवन तुम्हाला एकादशी तिथीला करायचं नाही आहे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुम्हाला उशिरापर्यंत झोपायचं नाही आहे. त्याचबरोबर तू कोणाचं मन दुखवायचं नाही आहे, कोणावर रागवायचं नाही आहे, त्याचबरोबर कोणाचा अपमान करायचा नाही आहे, कोणत्याही मुक्या प्राण्यांना तुम्हाला त्रास द्यायचा नाही आहे. तर ह्या काही चुका आहेत, ह्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आवर्जून एकादशी तिथीला पाळायची आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.